रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
घेऊन टाकू, मग तुमचा कार्यक्रम जास्त वेळ चालेल. आपण आहोत तिकडे.
दादा या. अरे
वाईट येत आहे.
हे माझा मोबाईल दे ना.
हॅलो,
कुठच्या आंदोलनावर बोलायचंय?
जन आक्रोश आंदोलन, ठाकरे गटाचं जन आक्रोश
हा हा
दिल्लीमध्ये पण आंदोलन चाललंय.
नाही, आपण इकडच्या दिल्लीवर नको, इकडच्यावर बोलूया.
तुमच्या आत्मदाह
हा,
रेडी बरं का?
तुमचं झालं की सांग
मंत्री महोदय. हा मंत्री महोदय, आज राज्यभरामध्ये एक उबाठा गटाकडनं आंदोलनं केली जात आहे. आपल्या राज्य सरकारमध्ये जे भ्रष्ट मंत्री असा त्यांचा आरोप आहे, त्या भ्रष्ट मंत्र्यांवर कारवाई करावी. काही नेते जे आहे ते वेगवेगळ्या प्रकारचे वादग्रस्त विधानं करत आहे, त्यांच्यावर कारवाई करावी, अशा प्रकारच्या मागणीसाठी आज राज्यभरात आंदोलन केलं जात आहे. स्वतः उद्धव ठाकरे या आंदोलनामध्ये रस्त्यावर उतरलेत.
जरा, एक ऐकून दाखवू का तुम्हाला?
ऐकवा ना,
आंदोलनाचा प्रकार बघा,
मोबाईल पुढे
हेच उत्तर आहे त्याला. ज्यांना स्वतः कुठच्या पक्षाचा ते माहिती नाही, जे स्वतःच्याच सरकारचा निषेध करताय. मला असं वाटतं की दिल्लीमध्ये जे आंदोलन चालू आहे आणि महाराष्ट्रामध्ये जे आंदोलन चालू आहे, हे देशामध्ये जी काही महाविकास आघाडीची सरकार आहे त्यांच्या विरोधात हे आंदोलन चालू आहे, आमच्या विरोधात कुठं आहे?
हा व्हिडिओ नेमका कुठला आहे?
नाही, तो आता सांगायचं नाही आहे की नाही, खरा व्हिडिओ आहे. ज्यावेळी ते मला विचारतील याची सत्यता दाखवा, तेव्हा मी सांगेन हा व्हिडिओ कुठचा आहे. पण अशी आंदोलनं महाराष्ट्रामध्ये चालू आहे. स्वतःचा निषेध स्वतः करतायत, स्वतः सरकारमध्ये असताना जे काही दिवे लावलेत ते योग्य नाही म्हणून त्यांचेच कार्यकर्ते सांगतायत. तर अशा आंदोलनावर आपण कशासाठी बोलायचं?
तुमच्याकडनं या आंदोलनाची
परत लाव रे तो व्हिडिओ. चला तुम्ही
मोठी मोठी स्क्रीन करा. फोल्ड ओपन कर, ओपन कर, फोल्ड ओपन
ओपन करू. चला या.
स्क्रीन.
हां.
आता परत ते म्हणतील हे आमचे कार्यकर्ते आहेत, मग नावानिशी सांगतो कुठचे कुठचे कार्यकर्ते आहेत ते.
सांगा ना बुवा, नाव कुठले.
जाऊ द्या, त्यांना पण काहीतरी प्रश्न. आपण आंदोलन करताना नाहक महाविक महाविकास आघाडीला ज्या सरकारमध्ये स्वतः होते त्याचाच निषेध करायचा आणि महायुतीच्या विरोधात आंदोलन करायचं, ही प्रथा कदाचित आजपर्यंतच्या राजकारणात कोणालाच कळली नसेल, अशी आंदोलनं चालू आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये कोण सामील होतं याच्यावर आम्हाला काही विचार करण्याची काही आवश्यकता नाही. आम्ही शिवसेना म्हणून अतिशय विधायक कामं करतोय. एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली कालचा आपण जम्मूचा देखील कार्यक्रम बघितला असेल की देशामध्ये पहिल्यांदा शिवसेनेनं एक हजार पेलवानांना बरोबर नेऊन रक्तदान केलं.
रक्तदान.
त्याच्यामुळे आमचा फोकस जो आहे तो अशा सामाजिक कामासाठी आहे. अशा लुटूपुटूच्या खेळाला काय आम्ही किंमत देत नाही. त्यांनी त्यांचाच निषेध करतायत, त्यांना शुभेच्छा आहेत.
आजच्या आंदोलनाचा
इंडिया
उद्धव ठाकरे
व्हिडिओ आहे का तो?
आघाडीकडनं देखील
हां,
उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री
आजच्या आंदोलनाचा व्हिडिओ आहे का तो?
आजच्या आंदोलनाचा व्हिडिओ आहे.
उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्र्यांवर टीका केली आहे. हे चोरांचे मंत्री आहेत असं उद्धव ठाकरे मुख्यमंत्र्यांबद्दल बोलतायत.
कोण असं म्हणाल?
उद्धव ठाकरे म्हणतायत.
मी तुम्हाला व्हिडिओ दाखवला ना. जे युबीटीचे शिवसैनिक महाविकास आघाडीचा निषेध करतायत याचा अर्थ महाविकास आघाडीमध्ये काम करणारे सगळे चोर आहेत, दुसरे कसे काय असू शकतात?
इंडिया आघाडीकडनं देखील दिल्लीत आंदोलन केलं जात आहे.
मला असं वाटतं ज्या काँग्रेसनं राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली भारत जोडो यात्रा काढली त्याला मतदारांनी झुगारलं, तर या आंदोलनाकडे देशातली जनता लक्ष देईल असं मला वाटत नाही. ज्यावेळी त्यांचे खासदार निवडून आले तेव्हा ई व्ही एम चांगलं होतं आणि त्यांचा जेव्हा ज्या ज्या ठिकाणी पराभव झाला तिथं ई व्ही एम वाईट आहे. हे भविष्यातली बिहारची निवडणूक स्वतःच्या हातातनं गेली म्हणून हे सांगण्याचे सगळे प्रकार आहेत. आणि मला वाटतं की असं आंदोलन करण्यापेक्षा ज्या ई व्ही एमवर स्वतः राहुल गांधी निवडून येऊन विरोधी पक्षनेते झालेत त्या खासदारकीचा त्यांनी राजीनामा द्यावा, काँग्रेसच्या सगळ्या खासदारांनी राजीनामा द्यावा आणि नवीन निवडणुकीला सामोरं जावं. आंदोलन असं केलं पाहिजे. जर ई व्ही एमवर विश्वास नाही तर स्वतःची खासदारकी सोडली पाहिजे, विरोधी पक्षनेते सोडलं पाहिजे.
साहेब, इंडिया आघाडीच्या बैठकीत उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांना मागच्या रांगेत बसवलं होतं. त्यांचं असं म्हणणं आहे की हा किरकोळ मुद्दा आहे, याचा उगीचच विरोधकांनी कांगावा केला.
नाही, दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत. आपल्या माध्यमातूनच आम्ही कायम बघतो, ही लोकं माननीय एकनाथ शिंदेसाहेब दिल्लीला गेल्यानंतर टीका करतात. त्या दिवशी आमचे नेते सन्माननीय एकनाथ शिंदेसाहेब देखील दिल्लीला होते आणि त्यांच्या ज्या बैठका झाल्या ते पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या खुर्चीला खुर्ची लावून झाल्या. अमित शहा साहेबांना ज्यावेळी ते भेटले ते देखील त्यांच्या मांडीला मांडी लावून बसले होते. परंतु कोणाचा अपमान आहे नाही आहे मला माहीत नाही, पण ज्यावेळी मराठी नेत्याला दिल्लीमध्ये बोलवलं जातं आणि शेवटच्या रांगेमध्ये बसवलं जातं, हा त्यांचा अपमान आहे की नाही? कारण लाचार झालेले लोक स्वतःचा अपमान आहे असं मानणार नाही, परंतु त्या महाराष्ट्राचा आणि मराठी माणसाचा अपमान आहे. कोण होतं, कोण नेते होते याच्याशी आमचं काही घेणं देणं नाही, पण डायरेक्ट शेवटच्या रांगेमध्ये बसवायचं ही म्हणजे त्यांची अवहेलना केली गेली. आणि ज्यावेळी आम्ही सगळे सोबत होतो त्यावेळी त्यांचं स्थान हे शिंदे साहेबांनी कायमस्वरूपी पहिल्या रांगेमध्ये ठेवलं होतं.
याच्यामध्ये गृहमंत्री अमित शहा यांना संजय राऊतांनी एक पत्र लिहिलेलं आहे. माजी उपराष्ट्रपती धनखड गेल्या काही दिवसांपासून गायब आहे अशा स्वरूपाचा त्यांचा पत्रव्यवहार आहे. एकूणच
जर पत्र लिहिलं असेल त्यांना उत्तर मिळेल ना. मुद्दा असा राहतो की कुठच्याही गोष्टीवर काही संबंध नसताना बोलणं हीच सध्या खऱ्या अर्थानं ब्रेकिंग होते आणि ते त्यांना कळलेलं आहे. त्याच्यामुळे ज्याचा सुतरामही कशाशी संबंध नाही अशा पद्धतीची वक्तव्य करायची आणि स्वतःची ब्रेकिंग तयार करायची हा काही लोकांचा फार मोठा उद्योग आहे.
आपण
आज आज जे दिल्लीमध्ये आंदोलन चालू आहे, महाराष्ट्रात मतचोरी झाली हा त्यातला एक उद्देश आहे, मुद्दा आहे. त्याचबरोबर शरद पवारांनी दोन दिवस आधी असं म्हटलं होतं की निवडणुकीच्या आधी दोन माणसं मला भेटले होते, मी त्यांना राहुल गांधींकडे पण घेऊन गेलेलो होतो, उद्धव ठाकरेंकडे संजय राऊतांकडे असं सांगितलं जात आहे. नेमकं कोण होते दोन लोक आपल्याला कळालं?
एक आपल्याला पण सगळ्यांना ज्ञात असेल की जर लोकसभेच्या किंवा विधानसभेच्या अगोदर अशा पद्धतीचे दोन अज्ञात व्यक्ती ज्यांचं नाव माहिती नाही, ज्यांचा चेहरा कोण आता ओळखू शकत नाहीत, मी जे तुमच्या माध्यमातून स्टेटमेंट ऐकलं त्या सांगतोय, म्हणजे ज्यांचं नाव माहिती नाही, ज्यांचा चेहरा आम्ही ओळखू शकत नाही, अशा व्यक्तींबद्दल बोलणं म्हणजे अज्ञात लोकं त्यांना भेटलेली होती असं आपण मानूया. पण अशा बाबतीतली व्यूहरचना जर मतदानाच्या बाबतीमध्ये ते करणार होते असतील तर अशा सगळ्या देशाच्या नेत्यांनी एकत्र होऊन राष्ट्रपतींकडे तक्रार करायला पाहिजे होती, पोलिसांकडे तक्रार करायला पाहिजे होती. आता राहुलजी गांधींनी पिक्चर दाखवल्यानंतर अशा पद्धतीची वक्तव्य करणं म्हणजे वराती मागूनचे घोडे आहेत.
साहेब आप
पंधरा ऑगस्ट जवळ आलेला आहात. नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदाचा अद्यापही तिढा सुटलेला नाहीये. का नेमकं हे अडलंय? कारण तुमच्या बाजूला असलेले दादा भुसे यांच्याही बाबतचा त्याबाबतचा निर्णय झालेला नाहीये. नाशिकमध्ये पालकमंत्री कोण अद्यापही निश्चित होत
याबाबत स्वतः दादासाहेब भुसे साहेबांनी सांगितलेलं आहे की हे निर्णय माननीय एकनाथ शिंदे साहेब घेणार आहेत. एकनाथ शिंदे साहेब हे आमचे सर्वोच्च नेते आहेत, त्याच्यामुळे तो जो निर्णय घेतील हा आम्हाला सगळ्यांना बंधनकारक राहील.
तुम्ही कोणाची शिफारस करणार साहेब?
दादा भुसे साहेबांची शिफारस करणार.
आपण नाशिक आपण नाशिकमध्ये साहेब साहेब एक मिनिट, आपण नाशिकमध्ये यापूर्वी आलात, अनेक बैठका घेतला, मात्र उद्योजकांचे प्रश्न जे आहे ते सुटत नाहीये.
नाशिकमध्ये.
साधा रस्त्यांचा प्रश्न आहे, गेल्या अनेक वर्षांपासूनची मागणी आहे,
साहेब, मी ज्या ज्या असोसिएशनच्या दारामधनं तुमच्याशी बोलतोय त्या असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांना बोलून विचारा की तीन वर्षामध्ये त्यांनी सांगितलेल्या कामांना किंवा त्यांनी सांगितलेल्या मागण्यांना जर मी माझ्या परीनं न्याय देऊ शकलो नसेल तर मी त्यांच्या इंडस्ट्रीच्या ऑफिसमध्ये देखील पाऊल टाकणार नाही, परत मुंबईला जाईल.
पण रस्ते
आज ज्याचं ऐका ना, आज ज्याचं उद्घाटन होतं आहे स्किल सेंटरचं, ती देखील मागणी सगळ्या उद्योजकांचीच होती. आज सुमारे पंचवीस ते तीस कोटी रुपये खर्च करून आपण ती इमारत बांधतोय. रस्त्यांची कामं देखील झालेली आहेत, अनेक कामं सब सांगतो ना साहेब, मला जी माहिती आहे.
आता मग तुम्हीच सांगा, मी आपलं झालीत की नाही?
आम्ही सांगतो ना तुम्हाला साहेब, आम्ही सांगतो तुम्हाला सातपूर एम I D C मध्ये आणि अंबड एम I D C मध्ये रस्ते नाहीये.
साहेब माझं म्हणणं असं आहे, ऐका ना, आपण याच्यामध्ये
वारंवार माध्यमही दाखवता पेपर तुम्ही, परंतु तुम्ही सांगता रस्ते झाले, मग हे कागदावर झालेत का?
एक सेकंड एक सेकंड एक सेकंड साहेब, मी तीस वर्ष उद्योगमंत्री नाही आहे, मी तीन वर्ष उद्योगमंत्री आहे. तीन वर्षामध्ये जे जे काही करता आलं ते इथं साक्षीदार आहेत आणि माझे कोणी नातेवाईक नाहीत. त्यामुळे त्यांनी सांगितलेली प्रामाणिकपणानं काम करण्याचा मी प्रयत्न करतोय. तुम्ही सांगितलेल्या त्रुटी असतील तर आज दूर करून नक्की जाईन.
तुम्ही जे कामं सांगताय ते कागदावर झाले असं वाटतंय, कारण प्रत्यक्षामध्ये तर रस्ते आम्हाला नाशिककरांना नाही नाही रस्त्यांचं म्हणतोय मी, रस्त्यांचं.
आता बिल्डिंग कशी काय कागदावर उभी राहू शकते? साहेब मी काय सांगितलं, तुम्हाला जी माहिती दिलेली आहे ती मला द्या, त्याच्यावर आजच मार्ग काढून मी जाईन. पण कामं झाली नाही असं चुकीचं रेकॉर्ड येऊ नये अशी माझी विनंती आहे. आणि जर कागदावर काम झालं असतं तर एवढी चौतीस कोटी रुपयाची पस्तीस कोटी रुपयाची इमारत ही उभीच राहिली नसती ना, ती कागदावरच आपल्याला प्लानमध्ये दिसली असती. त्याच्यामुळे जी कामं झाली ती मान्य करायला देखील शिकलं पाहिजे. प्रसारमाध्यमांबद्दल नितांत आदर आहे. तुम्ही एखादी सूचना केल्यानंतर आज त्याला मंजुरी देऊन जाऊ, जर झाली नसतील तर काय चिंता करायचं कारण आहे त्याच्यात?
आज बैठकीला पण तुम्ही उपस्थित राहता.
हां, राहणार ना.
शिवसेनेची
मी उद्योग विभागाचा मंत्री म्हणून आज काही कार्यक्रम करणार आणि त्याच्यानंतर पक्षाच्या ज्या बैठका आहेत त्या बैठकांमध्ये देखील मी सामील होणार.
नेमकं कशा अ, एकूणच अनुषंगाने बैठक होणार आहे? आगामी महापालिका निवडणूक आहेत, काय काय निर्णय अपेक्षित आहे?
नाही, या परिसरातल्या ज्या बैठका होत आहेत त्या आमचे सचिव संजय मोरे साहेब आम आमच्यासोबत असणार आहेत. सभासद नोंदणी असेल, सक्रिय सभासद नोंदणी असेल, या सगळ्यांचा आढावा दादासाहेब भुसे असतील, गुलाबराव पाटील साहेब असतील यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही घेणार आहोत. आणि त्या बैठकीमध्ये योगायोगाने मी नाशिकला आहे, मी देखील सामील होणार आहे.
ओके.
ठीक.
दादा एक बाईट दे ना.